चला तर मग MUMMY'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज बनवायची आहे मला बटाट्याची चटणी. तर त्यासाठी मी चार पाच बटाटे असे शिजवून घेतले आहे आणि घेतलेला आहे. त्याच्यासाठी तडका देण्यासाठी मसाला, एक कांदा, लसूण आबडधोबड कुटलेला, थोडंसं अर्धा टमाटा, कोथिंबीर, जिरं, हिरवी मिरची आणि राई. राई आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त घ्या. राई आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त घेतल्याने बटाट्याची चटणी खूप सुंदर होते. माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे आता, तुम्ही टाकू शकता, मिरचीही वाढवू शकता. तर बघा, मी कढई ठेवलेली आहे. आता त्यात टाकूया आपण तेल. तेल थोडं जास्त घ्यावं लागेल, तुमच्या प्रमाणानुसार घ्या. कॅमेरा हलतोय माझा, कारण मला हातात पकडून करावं लागतोय. मला इथे ऑप्शन नाही आहे मोबाईल ठेवायला. तर बघा, सर्वप्रथम आपण टाकू राई. राई तडकल्यावर टाकू आपण जिरं. मला जरा समजून घ्या ताई, मी हातात कॅमेरा पकडूनच बनवते, थोडा हलत असतो कॅमेरा माझा. आता टाकूया लसूण. लसूण लालसर झाल्यावर टाका मिरची, नंतर घालूया कांदा. आता आपण त्याला ब्राऊन होईपर्यंत मिक्स करून घेऊ.
इग्नोर नका करा माझे व्हिडिओ बघायला. बघा इथे माठ आहे, इथे एवढंच जागा आहे आणि किचन ही छोटं आहे. मी कुठे कॅमेरा ॲडजस्ट करू शकत नाही ताई, तर मला सपोर्ट करा. हां, तशी माझी तब्येत पण बरी नाही आहे, तरी पण मी व्हिडिओ शूट करत आहे. बघा, हम्म. आता याला ब्राऊन होऊ देऊ. तर मग कांदा आणि टमाटर शिजून दिलेला आहे, त्याच्यात टाकू आपण थोडीशी हळद, मीठ, मीठ मसाला ॲडजस्ट व्हायला पाहिजे. आणि टाकूया आता बटाटे. हे काय असतं गं? आता मिक्स करू आणि मग मी दाखवते तुम्हाला. बघू आता आपली चटणी कशी झालेली आहे. त्यात टाकावर कोथिंबीर, टमाटर टाका. काही बायका टाकत नाही, पण टमाटर टाकल्याने ना आंबट गोड अशी चव येते. आणि याचेच तुम्ही थोडं मॅश करून लगेच वडापाव बनवू शकता. मला जरा बरं नाही आहे, दम लागल्यासारखं होतंय, म्हणून मी थोडे थांबून जाते बरं का ताई. हे बघा, आता आपण बघू थोडं वाफेवर होऊ द्यायचं त्याला. ताई आपण केलेली आहे बटाट्याची सकाळी चटणी. मला बरं नसतानाही मी रेसिपी मिस नाही केली, करूनच दाखवली आहे. आता मला ही रेसिपी तुम्हीही करून खा, खूपच छान लागेल. आणि यालाच मॅश करून मॅश करून तुम्ही वडापावसुद्धा बनवू शकता, खूप छान बनतो. आणि मला लाईक करा, शेअर करा, असंच प्रेम द्या मला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आई.